जय महाराष्ट्र मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा ही आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की महाविकास आघाडीला म्हणजेच काँग्रेसला, उद्धव सेनेला आणि पवारांच्या उमेदवारांना मतदान का करायचं नाही. महाविकास आघाडीला देशाच्या सुरक्षेविषयी काहीही देणं घेणं नाहीये. देशाच्या प्रगतीविषयी, विकासाविषयी किंवा मूलभूत प्रश्नांविषयी यांना काहीही देणं घेणं नाही. उलट देशामध्ये अशांतता कशी पसरेल याकडेच या सगळ्यांचं सर्वाधिक लक्ष असतं आणि यामध्ये या लोकांचा खूप मोठा वाटा देखील आहे. हे आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या नक्कीच लक्षात येईल. तेव्हा वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, मागे आम्ही एक व्हिडिओ केला होता एका नतद्रष्ट कलाकारावर, ज्याचं नाव आहे किरण माने. हा मूर्खांचा महामेरू स्वतःला अतिशहाणा समजतो. महाराष्ट्रात काहीही घडलं की हा लगेच त्यावर आपली अक्कल पाजळण्यासाठी पुढे येतो आणि आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर काहीतरी अतार्किक लेखन करतो. आपले चहा बिस्किट पत्रकार मग त्याच्या त्या अतार्किक लेखनाची वाहवाह करतात आणि किरण माने सारख्यांचा हुरूप मग आणखी वाढतो. मध्यंतरी भारतीय जनता पक्षाने उज्ज्वल निकम यांना उमेदवार घोषित केल्यानंतर उद्धव ठाकरेंसकट सगळ्यांचा जळफळाट झाला आणि मग या लाचार सेनेचा किरण माने नावाचा एक बुद्धिभ्रष्ट झालेला आणि आमदारकीची स्वप्न बघणारा वखवखलेला किडा वळवळू लागला आणि त्याने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर एक पोस्ट केली जी उज्ज्वल निकम यांच्या कारकिर्दीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी होती. यामध्ये किरण मानेचं दुखणं हे होतं की जेव्हा दोन पक्ष फुटले तेव्हा उज्ज्वल निकम साहेब पुढे का आले नाहीत? अरे त्यांनी का पुढे यायला पाहिजे होतं? येडपटा, हे तुझ्या मालकाला कळलं पाहिजे होतं की आपण उज्ज्वल निकम साहेबांना नियुक्त करायला पाहिजे आपली केस लढण्यासाठी. पण तुम्हाला तर ते असीम सरोदे, विश्वंभर चौधरी, निखिल वागळे यांच्यासारखे भामटे लागतात ना. तुम्ही तुमची केस लढण्यासाठी जो वकील नियुक्त केला होता आधी त्याचा ट्रॅक रेकॉर्ड तरी चेक करायचा होता ना. अहो, कपिल सिब्बल आजपर्यंत कुठलीही मोठी केस जिंकलेले नाहीयेत हे माहीत असून सुद्धा तुम्ही तुमची केस लढण्यासाठी कपिल सिब्बलला उभं केलं. असो, तुमचा पक्ष फुटला, तुटला, मोडकळीस आला, तो संपला, याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाहीये. मात्र तुम्ही तुमच्या पोस्टमधून जो प्रश्न उपस्थित केला ना, त्यानं महाराष्ट्रामध्ये कशी आग लागली आणि या आगीमध्ये आता तुमचाच पक्ष कसा भस्म होणार आहे ते बघून घ्या. किरण माने यांनी आपल्या पोस्टमध्ये एक उल्लेख असा केलेला आहे की शहीद हेमंत करकरे यांचा मृत्यू कसाबच्या गोळीने झालेला नव्हता, तर एका पोलीस अधिकाऱ्याच्या बंदुकीतून निघालेल्या गोळीमुळे हेमंत करकरे यांचा मृत्यू झाला. आणि असं कोण म्हणतंय तर माजी पोलीस महानिरीक्षक. आता या माजी पोलीस महानिरीक्षकांचं नाव आहे S M Mushrif. S M Mushrif या माणसाने माजी पोलीस महानिरीक्षकाने लिहिलेलं एक पुस्तक हू किल्ड करकरे याचा दाखला देत किरण माने यांनी आपले बुद्धीचे तारे तोडले. इथपर्यंत ठीक होतं, कारण किरण माने हेच करू शकतो हे एव्हाना आता सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. मात्र किरण मानेच्या या अतार्किक आणि फालतू पोस्टवर महाराष्ट्राचे विद्यमान विरोधी पक्षनेते काँग्रेस पक्षाचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी देखील आपली वैचारिक दिवाळखोरी जाहीर करून टाकली. किरण मानेच्याच या पोस्टची री ओढत विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा तोच प्रश्न उपस्थित केला आणि ॲडव्होकेट उज्ज्वल निकम सरांना थेट देशद्रोही जाहीर करून टाकलं. एस एम मुश्रीफ यांनी लिहिलेल्या पुस्तकाचा हवाला देत ही लोक उज्ज्वल निकम साहेबांवर अद्वा तद्वा आरोप करायला लागले. मात्र या लोकांनी ते पुस्तक अजिबातच वाचलेलं नाही अशी आम्हाला शंभर टक्के खात्री आहे, कारण अभ्यास करणे, वाचन करणे ही सवय जर या लोकांना असती तर हे असे अतार्किक बडबडले नसते. एस एम मुश्रीफ या माजी पोलीस महानिरीक्षकाचं म्हणणं असं आहे की त्यांनी जे पुस्तक लिहिलंय हू किल्ड करकरे, यात त्यांचं म्हणणं असं आहे की हेमंत करकरेंना मानेपासून पोटापर्यंत ज्या गोळ्या शरीरामध्ये लागल्या त्या अजमल कसाबच्या बंदुकीतून निघालेल्या नव्हत्या, तर mumbai पोलीस दलामध्ये काम करत असलेल्या एका सहाय्यक पोलीस निरीक्षकाच्या बंदुकीतून निघालेल्या त्या गोळ्या होत्या. आणि हा जो सहाय्यक पोलीस निरीक्षक आहे हा आर एस एसशी निगडीत आहे म्हणून हे प्रकरण डांबण्यात आलं. अहो, तुम्ही तेव्हा पोलीस महानिरीक्षक या पदावर होतात ना, मग तेव्हाच हे प्रकरण उचलून धरायचं ना, टाकायचं असतं ना त्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाला आतमध्ये. बरं, त्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाच्या गोळ्या नेमक्या शहीद हेमंत करकरे यांनाच कशा लागल्या? अहो, त्यांच्यासोबत तेव्हा शहीद अशोक कामटे पण होते, शहीद विजय साळसकर पण होते, त्यांना का नाही लागल्या? हे तिघेही एकाच गाडीमध्ये होते. शिवाय यांच्यासोबत एक ड्रायव्हर देखील होता आणि एक पोलीस हवालदार देखील होता. अजमल कसाबला कसं पकडण्यात आलेलं आहे हे सगळ्यांना माहीत आहे मित्रांनो. शहीद तुकाराम ओंबळे यांनी जर आपला जीव धोक्यात घातला नसता, आपले प्राण अर्पण केले नसते देशासाठी, तर अजमल कसाबला पकडणं अशक्य होतं. त्याला जिवंत पकडणं यासाठी गरजेचं होतं कारण तो पाकिस्तानमधून आलेला आहे हे सिद्ध करायचं होतं. नाहीतर महाविकास आघाडीच्या ह्या दळभद्र्या नेत्यांनी हा हिंदू दहशतवाद जाहीर केलेलाच होता. काँग्रेसचे दिग्विजय सिंग यांनी तर यावर चक्क एक पुस्तक लिहिलं, काय तर म्हणे हा हिंदू दहशतवाद होता. विचार करा मित्रांनो, जर अजमल कसाब पकडला गेला नसता किंवा तो जर या चकमकीमध्ये मेला असता तर या लोकांनी नक्कीच ह्या घातपाती कृत्याला, ह्या दहशतवादाला हिंदू दहशतवाद सिद्ध केलं असतं. आणि म्हणून यांना किंवा यांच्या सोबत असलेल्यांना अजिबात मतदान करायचं नाही. सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला जेव्हा झाला तेव्हा सरकार कोणाचं होतं? राज्यात सुद्धा आणि देशात सुद्धा यांचंच होतं ना, काँग्रेसचंच होतं ना. अरे सगळ्या यंत्रणा तुमच्या हातामध्ये होत्या, सगळं पोलीस दल तुमच्या हातामध्ये होतं, तेव्हा करायच्या असत्या ना चौकशा. बरं, कोर्टामध्ये प्रत्येक हिअरिंगमध्ये हे उघडे पडलेच ना. अजमल कसाब याला फाशी होऊ नये म्हणून त्याची बाजू लावून धरणारे दोन वकील होते, त्यापैकी एक अमीन सोलकर आणि दुसरी फरहाना शाह. या दोघांनीही अजमल कसाब याला फाशी होऊ नये यासाठी कोर्टामध्ये अतार्किक प्रतिवाद केला. मात्र ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांनी यांना अक्षरशः उघडं पाडलं आणि फक्त यांनाच नाही तर पाकिस्तानला सुद्धा जगासमोर उज्ज्वल निकम साहेबांनी नागडं केलेलं आहे. मित्रांनो, अजमल कसाबला फाशी देणं यापेक्षा सगळ्यात मोठी गोष्ट ही होती की अजमल कसाबचं पाकिस्तान कनेक्शन उघडं करणं. आता तुम्ही विचार करा, ज्या माणसाने इतकं इमाने इतबारे आपल्या देशासाठी काम केलं त्याच्यावर असले अतार्किक असंबद्ध आरोप करणं हे कितपत योग्य आहे? काँग्रेसच्या या मूर्खांना हे का कळत नाही की अशी वक्तव्य केल्यानंतर आपलं डिपॉझिट सुद्धा जप्त होऊ शकतं? खरं तर किरण माने आणि विजय वडेट्टीवार या दोघांनीही उज्ज्वल निकम साहेबांच्या विजयाचा मार्ग सुकर केलेला आहे. उद्धव ठाकरे उद्ध्वस्त ठाकरे का झालेले आहेत हे आता लोकांच्या लक्षात यायला लागलेलं आहे. संतांची संगत सोडली आणि मूर्खांची संगत धरली की माणसाचा ऱ्हासच होतो, त्याची अधोगतीच होते. आणि ही अख्खी लाचार सेना विनाशकाले विपरीत बुद्धी आहे. एरवी नको त्या विषयांवर प्रचंड बडबड करणारे अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे या विषयावर मात्र मूग गिळून बसलेले आहेत. sharad pawar सुद्धा यावर काहीही बोलत नाहीत. आता उज्ज्वल निकम आणि sharad pawar यांचा संबंध कसा, तर मित्रांनो, त्र्याण्णवचा जो बॉम्बलास्ट झाला होता त्यामध्ये सुद्धा विशेष सरकारी वकील म्हणून sharad pawar यांनी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब यांच्यावरच जबाबदारी सोपवलेली होती आणि त्या केसमध्ये सुद्धा उज्ज्वल निकम साहेबांनी उत्तुंग अशी कामगिरी केलेली होती. एकंदर काय तर उज्ज्वल निकम साहेब यांनी प्रामाणिकपणे आपल्या देशाची, आपल्या महाराष्ट्राची सेवा केलेली आहे. त्यांच्या प्रामाणिकतेचं प्रमाणपत्र त्यांना कोणीही द्यायची अजिबातच गरज नाहीये. आता एक घटना आणखी आठवा. देशामध्ये एक खूप मोठा घोटाळा झाला होता, तेलगी घोटाळा. आलं का लक्षात? बॉन्ड पेपरचा हा खूप मोठा घोटाळा होता. जेव्हा तेलगीला अटक करण्यात आली तेव्हा सगळ्यांनी मागणी केली की याची नार्को टेस्ट करा आणि जेव्हा तेलगीची म्हणजेच अब्दुल करीम तेलगी याची नार्को टेस्ट झाली तेव्हा त्या नार्को टेस्टमध्ये अब्दुल करीम तेलगीने महाराष्ट्रातल्या एका अत्यंत मोठ्या नेत्याचं नाव घेतलं. हा मोठा नेता कोण हे आता परत नव्यानं सांगायचं का? एकीकडे हे लोक आरोप करतात आणि म्हणतात की ह्याची नार्को टेस्ट करा, त्याची नार्को टेस्ट करा, आणि नार्को टेस्ट केल्यानंतर मग हेच स्वतः म्हणतात की नाही नाही नाही, ती नार्को टेस्ट बोगस होती. अहो मग नार्को टेस्टची मागणी करताच कशाला ना? राज्यात केंद्रात सगळीकडे स्वतःचंच सरकार, स्वतःचीच सत्ता असल्याने यांना ते प्रकरण दाबणं अवघड नव्हतंच. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांवर देशद्रोहाचा आरोप करणारे काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांना एकदा बसवून समजावलं पाहिजे की तुमची काँग्रेसच सगळ्यात मोठी देशद्रोही आहे. त्यामुळे मित्रांनो, या महाभकास आघाडीला अजिबात मतदान करू नका, कारण सत्ता नसताना हे इतकं माजल्यासारखं वागतात तर विचार करा सत्ता आल्यावर हे काय काय करतील. आणि यांनी करून दाखवलंय ना, अनंत करमुसेला sharad pawar गटाच्या जितेंद्र आव्हाड या आमदाराने आपल्या बंगल्यावर नेऊन अमानुष मारहाण केलेली आहे. केतकी चितळेला आत टाकलेलं आहे, अर्णब गोस्वामीला आत टाकलेलं आहे. केंद्रीय मंत्री असलेल्या नारायण राणे यांना अनिल परब यांच्या सांगण्यावरून जेवत्या ताटावरून उचलून अटक करण्यात आली होती. अहो, जर केंद्रीय मंत्र्याला हे लोक सोडत नाहीत तर हे सर्वसामान्यांना सोडतील का? त्याच्यामुळे बाबा हो, हे लोक सत्तेत नसलेलेच बरे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब यांच्यावर लाचार सेनेच्या किरण माने आणि देशद्रोही काँग्रेसच्या वडेट्टीवार यांनी जे आरोप केलेले आहेत त्यावर तुमचं काय म्हणणं आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. MAHA PRAPANCH मधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.